नमस्कार, मी करणसिंह पवार. आपण पाहता LS Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीला घेऊयात वेगवान बातम्यांचा आढावा. ठाकरे बंधूंच्या युतीची अधिकृत घोषणा उद्या होणार असल्याची माहिती ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी दिली. संजय राऊतांनी ठाकरे बंधूंचा फोटो ट्विट करत उद्या युतीची घोषणा होणार असल्याची माहिती दिली. तर जागा वाटप न करता उद्या केवळ युतीची घोषणा करणार असल्याचं राऊतांनी ट्विटमध्ये म्हटलंय. ठाकरे बंधू उद्या एकत्रित पत्रकार परिषदही घेणार असल्याचं समजतंय. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर जळगाव प्रथम या संस्थेने शहराच्या विदारक स्थितीवर कार्टूनच्या माध्यमातून बोट ठेवले. महापालिकेवर चांगले लोकप्रतिनिधी निवडून जावेत, तसेच शहरातील नागरिकांच्या मूलभूत समस्या दूर व्हाव्यात या उद्देशाने जळगाव प्रथम संस्थेने हा उपक्रम राबवलाय. महापालिका निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा उद्या दुसरा दिवस आहे. आजच्या दिवशी अनेक उमेदवारांनी अर्ज दाखल केला नाही. उद्या मात्र कोण कोण अर्ज दाखल करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आजही चिखलदरामध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला जातो. भाजपने ओढाओढीचं राजकारण थांबवावं अशा शब्दात यशोमती ठाकूर यांनी भाजपला सुनावलंय. दम असेल तर फक्त विकासाचं राजकारण करा असं आव्हानही त्यांनी दिलंय. धाराशिव नगर परिषदेत भाजपचा विजय झाल्यानंतर आमदार राणा जगजितसिंह पाटलांनी बॅनरमधून खासदार ओमराजे निंबाळकर यांना अप्रत्यक्षपणे डिवचलंय. बाळ नाद करायचा नाही असा उल्लेख केल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. भाजपकडून मतदारांचा आभार मानण्यासाठी लावलेले हे बॅनर सध्या सोशल मीडियावरही व्हायरल होत आहे. पुण्याच्या भोरमधील हिरडोशी भागातल्या शाळेत विद्यार्थ्यांना वन विभागाकडून बिबट्याविषयी मार्गदर्शन करण्यात आलंय. या भागात वारंवार बिबट्याचं दर्शन होत असून बिबट्याचे पाळीव प्राण्यांवर हल्लेही वाढलेत. बिबट्याच्या वाढत्या वावरामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाल्यामुळे वन विभागानं ही जनजागृती केली. पुण्याच्या राजगडमध्ये केळीला केवळ 2 रुपये प्रति किलो बाजारभाव मिळाल्यानं शेतकऱ्याने स्वतःची केळीची बाग उद्ध्वस्त केली. बाजारभाव घसरल्याने शेतकऱ्याने केळीच्या बागेवर रोटावेटर फिरवलाय. केळी शेतीतून चांगला नफा मिळेल अशी अपेक्षा असताना झालेल्या नुकसानामुळे शेतकऱ्याला मोठा फटका बसलाय. पिंपरी चिंचवडच्या PVR सिनेमाच्या इमारतीला भीषण आग लागली. इमारतीच्या आत वेल्डिंगचं काम सुरू असताना बांबूला स्पार्किंग झाल्यानं आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. या आगीत कोणतीही जीवितहानी मात्र झाली नाही. परभणीच्या पाथरीमध्ये शॉर्ट सर्किटमुळे शेतातील 2 एकर ऊस जळाल्याची घटना घडली. अग्निशामक विभागाने वेळीच आग आटोक्यात आणल्यानं ऊस सुरक्षित राहिलाय. वीज वितरण विभागानं तत्काळ पंचनामा करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. रायगडच्या पेणमध्ये भाजी मार्केटमधील बारदाना गोडाऊनला आग लागली. अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे आग आटोक्यात आणण्यात आले. या आगीत पोती जळून खाक झालेत. आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. वेगवान बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा LS Marathi.